नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर बघू शकता तुम्ही, मिरची आपण लावलेली आहे, मल्चिंगवर लावलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे.
थांबा.
तर आपण मिरचीच्या शेतामध्ये आहे. बघा, तुम्ही बघू शकता तुम्ही, हा मिरचीचा प्लॉट आहे आपला. तर आपले संपूर्ण हे 3000 झाडं आहे मिरचीचे. तर आपण याचं अंतर थोडं जास्त ठेवलेलं आहे, 6 बाय 1.5वर लावलेली आहे आपण मिरची. तर मिरचीवर जे वातावरणामुळे खूप असा कोकडा येत आहे. कोकडा कशामुळे येतो तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे असं आहे, कोकडा म्हणजे फक्त थ्रिप्स असतो, मिरचीवर व्हायरस कोणत्याच प्रकारचा येत नसतो. हे थ्रिप्सनं जास्त प्रमाणात थ्रिप्स, काळा थ्रिप्स असो म्हणजे त्याला ब्लॅक थ्रिप्स म्हणतात, किंवा आपला जो साधा जो थ्रिप्स असतो, ऑरेंज कलरचे थ्रिप्स असतात, तर ते थ्रिप्सचं प्रमाण जास्त झाल्यामुळं वरचे जे पानं असतात आपले ते कोकडले जातात आणि जास्त प्रमाणात झालं तर जास्त प्रमाणात पानं कोकडले जातात. तर त्यांना बरेच लोक म्हणतात कोकडा आला, बोकड्या आला, असं बरेच असे नावं आहे त्यांना. कोणी म्हणतो व्हायरस आला, तर तो व्हायरस वगैरे काही नसतं. तुम्ही बारीक असं निरीक्षण करा. तुम्हाला बारीक निरीक्षण केल्यानंतर शेंड्यावरचे जे पानं असे कोकडलेले असतात त्या पानावर तुम्हाला 100% कोणता ना कोणता तरी थ्रिप्स सापडेलच. तर त्या थ्रिप्सचं आपल्याला नियंत्रण करायचं आहे. मी तुम्हाला मागची पण फवारणी सांगितली होती, आपण 4 दिवसाआधी फवारणी घेतली होती, तर आपल्याला 50% त्याचा रिझल्ट आलेला आहे. तरी एवढा काही खास रिझल्ट आला नाही. त्यासाठी आपण आज एक चांगलं कॉम्बिनेशनचं परत एक फवारणी करणार आहे, त्यामुळे आपल्याला चांगला असा चांगला रिझल्ट येणार आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे असं आपली मिरची आहे. आता या बघू शकता असे या सारख्या आपल्या अशा मिरच्या लागलेल्या आहे, अशा मिरच्या लागत आहे, बघू शकता तुम्ही. फुलं पण लागलेले आहे. बघा, म्हणजे तुम्हाला दिसत नाही बघा, ब्लॅक थ्रिप्स आहे या फुलामध्ये. बारीक तुम्हाला जर असं निरीक्षण करा तुम्ही, हे बघू शकता बघा, ब्लॅक थ्रिप्स दिसले तुम्हाला, कॅमेरातून दिसता का माहीत नाही मला, पण हे ब्लॅक थ्रिप्स आहे इथं. अशा मिरच्या पण लागलेल्या आहे आता. तर आपल्याला याचं नियंत्रण करायचं आहे, तर त्यासाठी आपण एकदम बेस्ट चांगलं कॉम्बिनेशन घेणार आहे आज. तर बघू शकता तुम्ही, सगळ्यात पहिले आपण यामध्ये घेणार आहे पाटील बायोटेकचं हे जे आहे हे आरेना गोल्ड. याने काय होतं, हे व्हायरस म्हणजे जे व्हायरस म्हणतो आपण तो याने कंट्रोल होतो, म्हणजे व्हायरस नसतोच तो. हे जे वरती जे पानं तुमचे थ्रिप्सनं कोकडलेले आहे, हे पानांचं कोकडण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं आणि हे पानं असे जागच्या जागेवर थांबून याला नवीन शेंडा येण्यास चांगली मदत होते. तर हे असं व्हायरिसाईड म्हणून म्हणतात याला, पण व्हायरिसाईड नाही आहे. तर हे तुम्हाला हे म्हणजे नवीन चांगले पानं येण्यासाठी त्यांना चांगली मदत होते. याचं प्रमाण आपल्याला 40 ते 50 ग्रॅम, 50 ग्रॅम तुम्हाला 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थ्रिप्ससाठी खूप चांगलं एकदम जबरदस्त असं औषध घेणार आहे. तर आता तुम्ही म्हणसाल एक गोदरेजचं ग्रासी आहे, हे तर अळीनाशक आहे, याने अळी मरते. तर याने अळी जशी चांगल्या प्रकारे मरते तसेच चांगल्या प्रकारे थ्रिप्स मरतात. ब्लॅक थ्रिप्स असो, तुमचे कोणत्याही प्रकारचे थ्रिप्स असो, चांगल्या प्रकारे थ्रिप्स मरतात. तर तुम्हाला हे 15 लिटर पाण्यासाठी याचं प्रमाण 20 ml घ्यायचं आहे.
16 ml 18 ml नाही, पूर्ण 20 ml घ्यायचं आहे आणि दाट अशी फवारणी करायची. सगळ्या प्रकारचा थ्रिप्स तुमचा इथं जागच्या जागेवरच कंट्रोल होणार आहे. 90 ते 95% तुम्हाला याने रिझल्ट येणार आहे. तर मी तुम्हाला 2-3 दिवसांनी व्हिडिओ करून परत सांगेलच कसा रिझल्ट आला तर. आणि हे वातावरणामुळे थोडाफार जर बुरशीचं काही प्रमाण असेल तर बायोमधून एक बुरशीनाशक घेतलेलं आहे मी, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. साप पावडर घेऊ शकता, त्यानंतर कॉन्फिडर घेऊ शकता, आपलं सॉरी कॉन्फिडर म्हणतो तुम्ही कॉन्टॅक्ट प्लस घेऊ शकता. असं कोणतेही तुम्ही एखादं हलकं बुरशीनाशक याच्यामध्ये घ्यायचं समजा. त्याचं तुम्ही कोणतं बुरशीनाशक घेता त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या तुमच्या दुकानदाराला विचारून घेऊ शकता. हे माझं आहे, मी 25 mlचा याचा डोस घेणार आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट प्लस जर घेतलं तर त्याचा 30 mlचा डोस आहे. साप घेतलं तरी 30 ग्रॅमचा डोस आहे. आणि पाटील बायोटेकचं एकदम चांगलं असं प्रोडक्ट आहे ऑक्सिजन. याने काय होणार आहे, याने तुमच्या झाडाची ग्रीनरी आणि फुलं लागण्यास मदत होईल, वाढीस मदत होईल, सर्वांगीण विकासासाठी झाडाचं एकदम जबरदस्त असं काम करते पाटील बायोटेकचे. याचं प्रमाण आपल्याला 50 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी 50 ml घ्यायचे. तर हे बघू शकता तुम्ही, असे सर्व औषधी इथे ठेवलेलं आहे. याचं कॉम्बिनेशन करून तुम्ही याची चांगली अशी फवारणी करा, तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तुमची मिरची 100% कव्हर होईल याची गॅरंटी मी देतो तुम्हाला. 100% कव्हर होईल. फक्त फवारणी करताना काळजी आणि दाट फवारणी करायची आहे तुम्हाला. मी सांगेल तसं व्यवस्थित फवारणी करा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. तर असे करून आपण सगळं कॉम्बिनेशन करून फवारणी करायची. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.